जय महाराष्ट्र मित्रांनो, आज सतरा सप्टेंबर संपूर्ण मराठवाडा विभागात मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात व अभिमानाने साजरा केला जातो. याच निमित्ताने हिवराळा येथील ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद शाळा हिवराळा येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सन एकोणावीसशे सत्तेचाळीस मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील मराठवाडा हा भाग तत्कालीन हैदराबाद संस्थानाच्या आधिपत्याखालीच राहिला. निजाम आपल्या राज्याचा विलय भारतीय संघ राज्यात करण्यास तयार नव्हता. त्यावेळी निजामाच्या राजवटीत असह्य अत्याचार, गुलामगिरी व अन्याय सहन करणाऱ्या मराठवाड्यातील जनतेने उठाव केला. हजारो शेतकरी, तरुण, महिला यांनी प्रचंड संघर्ष करून निजामशाहीच्या विरोधात आंदोलन छेडले. या संघर्षात हुतात्मा भीमराव पाटील, गोविंदभाई सराफ, स्वामी रामानंद तीर्थ, बदनापूर तालुक्यातील धोपटेश्वर येथील दगडाबाई शेळके यांच्यासारख्या असंख्य स्वातंत्र्य सैनिकांनी मोलाचे योगदान दिले. अनेकांनी तुरुंगवास भोगला तर हजारो हुतात्म्यांनी बलिदान दिले. शेवटी सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतीय सेनेच्या पोलीस ऍक्शन मोहिमेद्वारे निजामशाही संपुष्टात आली आणि मराठवाड्याचा भारतात समावेश झाला. या ऐतिहासिक घटनेमुळे मराठवाड्याला खरी स्वातंत्र्य प्राप्ती मिळाली. आजच्या या दिवशी संपूर्ण विभागात शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय तसेच विविध सामाजिक संस्थेतर्फे ध्वजारोहण, प्रभात फेरी, व्याख्यानमाला, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. हुतात्म्याच्या स्मारकावर अभिवादन करण्यात येते. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा केवळ उत्सव नसून तो बलिदान, संघर्ष आणि देशभक्तीची ज्वाल्य परंपरा परंपरा ठेवणारा दिवस आहे. या दिवशी आपण स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या वीरांना स्मरण स्मरतो आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन देशाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याची शपथ घेतो. हिवराळा येथील ग्रामपंचायत कार्यालयात सतरा सप्टेंबर ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच सरस्वती संतोष कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी गावातील प्रतिष्ठित विद्यार्थी, शिक्षक वर्ग, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.